स्थानिक नारायणा विद्यालयमतर्फे ए बीट ऑफ आर्ट आंतरशालेय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये अमरावती जिल्ह्यातील अनेक शाळेतील विद्यार्थ्यांचा सहभाग दिसून आला. ही स्पर्धा 3 वयोगटामध्ये ठेवण्यात आली होती. विद्यार्थ्यांचे कलागुण दिसून यावे याकरिता ही स्पर्धा ठेवण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये स्कूल ऑफ स्कॉलर्सची विद्यार्थिनी गौरी बेहेरे हिने सहभाग घेतला होता आणि 15 ते 16 या वयोगटामधून तिने द्वितीय पारितोषिक पटकाविले आहे. नारायणा विद्यालयम स्कूलमध्ये 4 मार्च रोजी पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. नारायणा स्कूलचे प्राचार्य सचिन भेलकर आणि कार्यक्रमाला उपस्थित पाहुणे विद्याभारतीचे प्रोफेसर प्रवीणा बोडके यांच्या हस्ते गौरी बेहेरेला ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देण्यात आले. उर्वरित वयोगटाच्या विजेत्यांना व सोबतच सायन्स एक्झिबिशनच्या विजेत्यांना सुद्धा पारितोषिक देण्यात आले. कार्यक्रमाला मनीषा खंडेलवाल आणि इतर शिक्षक व पालकवर्ग उपस्थित होते. गौरी बेहेरे नेहमी प्रत्येक स्पर्धेमध्ये सहभाग घेत असते आणि विजयी सुद्धा होते. गौरीला आर्टची आवड आहे. गौरीने राष्ट्रीय पातळीवर आजपर्यंत खूप सारे मेडल आणि ट्रॉफी जिंकले आहेत. तिने आपल्या अमरावतीचे आणि आपल्या शाळेचे नाव नेहमी उंच केले आहे. स्कूल ऑफ स्कॉलर्सचे प्राचार्य सुरेश लकडे, उपप्राचार्य समिधा नाहक, निलय वसाडे, कुणाल राजनेकर, स्वप्ना दुबे, रिया तिडके व सर्व शिक्षक वर्गाने गौरीचे कौतुक आणि अभिनंदन केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.